स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आता स्वीटकॉर्न टोकायचं आहे. आता आज तीस गुंठ टोकायचं आहे आणि त्या पिशवीमधून मी बियाणं घेऊन निघालेलो आहे. बायका आहेत दोन तीन, मम्मी आमची आणि दोन बायका. आणि आज या प्लॉटला आळवणी पण घालायचं आहे टोमॅटोच्या. दाजी बसलेत तिकडे, हां, पाखरांची राखण करत. थोडं थोडं ओतून नंतर हे करायचं, हलवायचं कधी
हम्म नाही ते होते ते
एकदम ओतून नाही चालत.
एकदम ते घुट आज होतोय तयार ते. बघायचं का तुम्हाला?
नको नको नको, काय दाखवू नका असं ते. आपलं काय टाईम आपल्याला महत्त्वाचा आहे. खेळत बसाय नको, लवकर आपलं उरकून खालच्या युरिया टाकू मग.
हा
दोन चार ह्यालाच इफेक्ट होईल ना.
हा पहिले पाईपातलं मोटर होती.
बाकीच्याला नाही काय ना होत का?
नाही नाही बाकी नाही काय.
बेड जायला का?
हा
बेड बेड जायचं नाही ना का पूर्ण?
नाही जाणार.
त्याला काय तेवढ्याला झालं मग काय
त्यात पहिलंच वय आणि काय
चालायचं एवढं काय. किती राहतोय तुमच्याकडं?
आहे.
एक दोन तीन चार पाच सहा.
या ही झाडाची गॅरंटी बघा कमी.
ह्याची का?
सुकले झाड होय. अशी बरीच झाड आहेत काय काय सुकली.
हा का?
झालं वाटतंय नाही
त्याला पण टाका, पुढच्याला पण टाका त्या.
कमी पडले काय
आता ह्या सरीत मला एक तीन झाडं तर दिसले जरा पिवळापणा पडलेली. बस बस झाले.
आहे ते आपल्याकडे सांधवाय. ही शक्यता पिवळी पडलेली असू पण सुकल्या ही सुकलंय झाड.
लावायचं मग आपण. आता सहा सहा सऱ्या झाल्या का? सात झाल्या?
सात झाले.
सात झाले का?
हम्म.
जा की बघायला लागले ते.
हम्म. देऊ तिथं वर गवत.
तुम्ही लय लाड करताय सोन्याचा बरं का,
नंतर
मी करत नाही पण तुम्ही लय करताय.
आता कोंबडं देणार म्हणतो दिवशी म्हणजे गेलाच पाहिजे तर काही सोडून चालेल का त्याला? उलट आता लय गोड बोललो नाही.
गच गच भरायचं का करताय का?
जाळीत आली की सोळा लिटर होते आले की
हम्म. ए जेवाय मागे ये सोन्या,
ती येत.
थांबतो जेवायला आम्ही.
आम्हाला काम आहे, येणार असला तर होय सांग, नाही तर राहू दे.
आ टू फोर डी
चल.
आत्ता बसलो जेवाय आम्ही.
धनी नाही हो.
या जेवायला. <laughs>
धारूचा धनी गेला अक्कलकोटला.